लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात जर समजा तुम्हाला मार्चचा अजूनही हप्ता आला नसेल तर कुणीही काळजी करू नका. बघा, पहिला मुद्दा, जर यापूर्वी तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळाला असेल आणि फक्त मार्चचाच हप्ता येणं बाकी असेल तर या व्हिडिओमध्ये तुमच्या मनामध्ये जी शंका आहे तर ती क्लिअर करणार आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवर या संदर्भात तुम्हाला नेहमी फॉलोअप घेऊन जे आहे तुम्हाला जी काही अपडेट माहिती आहे तर ती देण्याचं काम केलं जातं. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका की मार्चचा महिना आला नाही मग येणार का आणि मार्च महिन्याचे आमचे पैसे कधी येणार, अशा प्रकारचे जर तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असतील तर कोणीही काळजी करू नका. पहिला मुद्दा तर या व्हिडिओमध्ये मी खास करून बोलणार आहे, ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत फेब्रुवारीचा महिना आला होता आणि फक्त मार्चचा महिना येणं बाकी होता, तर अशा लाडक्या बहिणींना जे आहे लक्षात ठेवा, मार्चचा जो हप्ता आहे तर तो मिळेल, काहीही काळजी करायची गरज नाही. पण तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता यापूर्वी आला होता का हे तुम्ही अत्यंत गरजेचं आहे. हे तुम्ही स्वतःला जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर होय पाहिजे, तरच तुम्हाला जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी जे सांगतोय त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. पहिला मुद्दा, मार्चच्या हप्त्याचं वितरण सुरू आहे का? तर बघा, एक खूप महत्त्वाचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे, आजही ऑफिशियली लक्षात ठेवा, मार्चच्या 9व्या हप्त्याचं वितरण थांबलेलं नाही, वितरण चालू आहे. फक्त मोठ्या प्रमाणात वितरण झालेलं आहे मागेच, बरोबर, म्हणजे 12, 13, 14 अशा मोठ्या प्रमाणात त्या तारखेला वितरण झालेलं आहे. पण आजही काही लाडक्या बहिणींना आजही सकाळी पैसे आलेले आहेत, त्यामुळे कोणी काळजी करू नका. आणि ऑफिशियली आतापर्यंत मंत्री आदितीताई तटकरे यांचं 2 तासापूर्वी पण ट्विट, कुठल्याही पद्धतीचे ट्विट नाही आहे की या प्रकारच्या या मार्चच्या हप्त्याचं वितरण थांबलेलं आहे. खास करून या हप्त्याचं वितरण जे आहे आजही लाडक्या बहिणींना पैसे आहेत, काल तर आलेच पण आजही लाडक्या बहिणींना पैसे येणं चालू आहेत. पण समजा तुमच्या मनामध्ये जर का डाऊट असेल की मार्चचा हप्ता आला आणि मग आता आम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला, मग मार्चचं मिळेल का? तर बघा, काल 15 तारीख होती आणि 15 तारीख असताना पण जे आहे लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. हालाकी आता कमी प्रमाणामध्ये होत आहेत, कारण की मॅक्झिमम जे आहे लाडक्या बहिणींना याच्या अगोदरच लाभ मिळालेला आहे 9व्या महिन्याचा, अर्थात मार्चच्या 9व्या हप्त्याचा. त्यानंतर बघा, ऑफिशियली वितरण बंद झालेले नाही, ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. यामुळे तुम्हाला कळेल की तुम्हाला एक्झॅक्टली अजूनही पुढील 1-2 दिवस पण वितरण जर का पुढे लांबलं तर त्यामध्ये काही नवल वाटायला नको, पण आज मात्र वितरण चालू आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही तुमच्यापैकी जर कुणाला जर का फेब्रुवारीचा हप्ता मिळाला असेल आणि मार्चचा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कालही वितरण चालू होतं आणि आजही वितरण चालू आहे. तुम्ही मला विचारत असता कमेंट्समध्ये की वितरण चालू आहे का, वितरण चालू आहे का, तर तुम्हाला सांगत आहे वितरण चालू आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. लक्षात ठेवा, DBTचे स्टेटस इनॅक्टिव्ह असल्यामुळे पण जे आहे लक्षात ठेवा तुम्हाला पैसे येणं बंद होत आहेत. काल आपण एक व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याचशा कमेंट्स आज आलेले आहेत की सर आम्ही पाहिलं त्यावेळेस आमचं DBTचं स्टेटस इनॅक्टिव्ह झालं होतं, आम्हाला माहीतच नव्हतं. तर त्यांनी परत जे आहे ॲक्टिव्ह करण्याची जी आहे प्रोसेस किंवा कार्यपद्धती त्या लाडक्या बहिणींनी बँकेमध्ये जाऊन जे आहे DBTचे स्टेटस त्यांनी ॲक्टिव्ह केलेलं आहे. कधी कधी आणखी एक महत्त्वाची तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून गोष्ट सांगित आहे DBTचं जे काही स्टेटस आहे तर डायरेक्ट दुसऱ्या खात्यामध्ये म्हणजे दुसऱ्या बँकेच्या खात्यामध्ये नवीन खातं खोलल्यापेक्षा ज्या स्टेटसला DBT inactive झाली आहे तर बँकेमध्ये जाऊन तुम्ही त्या खात्याची ॲक्टिव्ह करू शकता. या पद्धतीने जर केलं तर फायदा होईल, लवकरात लवकर तुम्हाला पैसे मिळण्याची शक्यता आहे. पण समजा तुम्ही काल व्हिडिओ पाहिला किंवा मागच्या 4-5 दिवसापूर्वी किंवा आठवड्याभरापूर्वी तुमची जर DBTचं स्टेटस इनॅक्टिव्हचा ॲक्टिव्ह केला असेल तर मग मात्र तुम्हाला एप्रिलच्या महिन्यामध्ये पैसे मिळतील, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, DBTचं स्टेटस ज्यांनी ज्यांनी चेक केलं नाही, ज्यांना पैसे आलेच नाही, मार्चचा महिना आलाच नाही, त्यांनी जरूर जे NPCI या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने सोप्या पद्धतीने जे आहे तुम्ही तुमच्या खात्याचं किंवा तुमच्या बँक अकाउंटचं DBTचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे का ते पाहू शकता. इनॅक्टिव्ह असेल तर पैसे येत नाहीत, मी परत सांगायलो आहे. त्यानंतर बघा, तुमचा फॉर्म हा फेब्रुवारीचा जर तुम्हाला मार्चचा हप्ता हवा असेल तर किमान तुमचा बघा यापूर्वी आपल्याकडे 3 तारखेला फॉर्मला पैसे मिळाल्याचे आपल्याकडे उदाहरण होतं, परंतु 6 फेब्रुवारीला ज्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे, यापूर्वी आपल्याकडे 3 फेब्रुवारीचं उदाहरण होतं. किती? 3 फेब्रुवारीचा. 3 फेब्रुवारीला ज्यांचा फॉर्म मंजूर झाला होता त्यांना पैसे मिळाले होते. हालाकी DBT लागते हे तुम्हाला माहीत आहे, DBT करणं लागेल, पण ज्यांचा फॉर्म 6 फेब्रुवारीला मंजूर झाला त्यांना पण मार्चचा हप्ता मिळालेला आहे आणि मार्चचाच नाही तर फेब्रुवारीचा पण हप्ता मिळालेला आहे. परत सांगतो आहे, आणि यामधनं एक गोष्ट आणखी एक क्लिअर व्हायली आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हे पण सांगत आहे की जर फेब्रुवारीमध्ये पैसे जर का तुमचा फॉर्म मंजूर झाला तर फेब्रुवारीचे पण पैसे येत आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे समजा फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला तर मार्चमध्येच येईल असं नाही, फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला तर फेब्रुवारीचे पण भेटत आहेत आणि मार्चचे पण भेटत आहेत. त्यामुळे या महिन्यात मंजूर झाला पुढच्या महिन्यात लाभ मिळत आहे अशा प्रकारचे केसेस पण आहेत आणि काही अशा पण केसेस आहेत की याच महिन्यात मंजूर झाला आणि याच महिन्यात लाभ मिळाला. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला सांगणं अत्यंत गरजेचं आहे. राहिला मुद्दा, परत जाता जाता तुम्हाला शेवटी हे सांगतो आहे, आजही वितरण सुरू आहे. त्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींना, ज्या माता भगिनींना आजपर्यंत पण मार्चचा हप्ता आला नसेल आणि तुम्ही 12 तारखेपासून वाट पाहत आहेत की आज येईल उद्या येईल आज येईल उद्या येईल, तर तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे की आजही या हप्त्याचं वितरण जे आहे ऑफिशियली बंद झालेलं नाही, त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. कालही वितरण चालू होतं. या अशा प्रकारची अपडेट ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिल्या जाते आणि खास करून फेब्रुवारीचा हप्ता आला असेल तर मार्चचा हप्ता पण येईल. कुठल्या प्रकारचे काय त्याच्यामध्ये अडचणच नसायला पाहिजे, कारण की फेब्रुवारीचा आणि मार्चच्या हप्त्याचं वितरण हे अगदी क्लोज आहे, एकदम चिटकून चिटकून डेट आहेत दोन्ही पण. त्यामुळे कुठल्याही लाभार्थ्याला अपात्र, ज्या जास्तीत जास्त लाभार्थी जे आहेत अपात्र होण्याची शक्यता खूप कमी आहे. कोणत्या हप्त्यामध्ये? 9व्या हप्त्यामध्ये, मार्चच्या हप्त्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला नक्कीच जे आहे आपण अपेक्षा करूयात की येणाऱ्या आज किंवा उद्या तुम्हाला नक्कीच तुम्हाला मार्चच्या महिन्याचे पैसे जरूर तुमच्या अकाउंटमध्ये येतील. कधी कधी मॅसेज नाही येतात तुमच्या खात्यामध्ये पण पैसे जमा होतात, हेही तुम्ही पाहणं गरजेचं आहे. तुर्तास लक्षात ठेवा, मार्चचा ज्यांना ज्यांना हप्ता आला नाही अशा लाडक्या बहिणींनी अजिबात काळजी करू नका, तुम्हाला वितरण चालू आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला परत एकदा सांगत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल, मार्चचा ज्यांना हप्ता आला नाही त्यांनी नक्की मला कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.